आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
उमदी चडचण रस्ता केंद्रीय निधीतून लवकरच होणार: माननीय तम्मनगौडा रविपाटील. उमदी ते चडचण हा रस्ता बरेच दिवस ना दुरुस्त आहे. या रस्त्यावर बरेच ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामुळे या रस्त्यावर बरेच अपघात झालेले आहेत. तसेच प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. जतहून सोलापूरकडे जाणाऱ्या बहुतांशी एस टी बस चडचण मार्गे जातात. जत तालुक्याच्या पूर्व भागातील बरेच व्यापारी चडचणकडे जातात. ही बाब लक्षात घेऊन रस्ते वाहतूक व महामार्ग सुरक्षा महामंडळाचे केंद्रीय संचालक माननीय तम्मनगौडा रविपाटील यांनी दिल्ली येथे देशाचे रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब यांना उमदी ते चडचण या रस्त्याचा दर्जा वाढवून महामार्ग करावा व केंद्रीय निधीमधून उमदी ते चडचण संपूर्ण रस्ता व्हावा यासाठी लेखी पत्र दिले. याबाबत माननीय गडकरी साहेब उमदी ते चडचण रस्ता पूर्ण करण्यासाठी दर्जा वाढवून महामार्ग करण्याकामी केंद्रीय निधी देण्याची ग्वाही दिली. यावेळी बागलकोट जिल्ह्याचे खासदार माननीय गद्दीगौडर व इतर मान्यवर उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.